चला करू चकलीच्या पिठाचं थालिपीठ. पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये ओवा घालायचा आहे, गरम मसाला, धने जिरे पूड आणि हळद घातलेली आहे आणि त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि कांद्याची पात, खलबत्त्यामध्ये लसूण, आलं आणि मिरची हिरवी घालून कुटायची आहे आणि त्याचा ठेचा या मिश्रणामध्ये घालायचा आहे. सगळं पाणी घेऊन अगदी व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, जास्त पण घट्ट करायचं नाही. आणि आता गोळा घ्यायचा, बटर पेपरवर लावायचा आणि व्यवस्थित हाताच्या साहाय्यानं थापायचा आहे. अलगद हाताने थापल्यानंतर त्यावर थोडेसे तीळ टाकायचे. तीळ टाकून पुन्हा अगदी व्यवस्थित थापल्यानंतर तव्यावर तेल टाकायचं आहे आणि तवा गरम झाल्यावर थालीपीठामध्ये भोकं उठवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर हे थालिपीठ असं व्यवस्थित टाकायचं आहे. थोडंसं दाबायचं म्हणजे गरम झालं की बटर पेपर व्यवस्थित निघतो. आता पेपर निघालेला आहे आणि आपलं थालिपीठ खमंग असं तव्यावर भाजून निघत आहे. दोन्ही बाजूने तेल सोडून व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. बघा किती छान दिसतंय. नक्की एकदा ट्राय करून बघा आणि तुम्हाला जर हे चकलीपीठ हवं असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि घरपोच हे पीठ तुम्ही मागवू शकता. 250 रुपये किलो याची किंमत आहे. तुम्ही त्याची चकल्यासुद्धा करू शकता आणि थालीपीठही. धन्यवाद.